Congress यांच्याबरोबर राहणारच नाही. मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत आलेलो आहे की काँग्रेस ही कधीही उबाठाबरोबर राहणार नाही. असं नसतं कधी. गर्दी होणं आणि मतामध्ये परिवर्तन होणं हा वेगळा विषय असतो. महाराष्ट्रामध्ये सुद्धा असे अनेक नेते आहेत, त्यांच्यावर अनेक गर्दी ते त्यांच्या सभेला असते, परंतु त्यांचे उमेदवार निवडून न आलेले आपण महाराष्ट्रात पाहिलेले आहेत. म्हणून असा अंदाज लावणं किंवा असे विधान करणं उद्धव साहेबांसारख्या माणसाला शोभत सुद्धा नाही.
त्यांनी पुन्हा एकदा बोगस मतदार पासष्ट लाख मतदार वळवले असाही आरोप केला निवडणूक आयोगावर.
बोगस मतदार, ई व्ही एम घोटाळा, मतचोरी हे असे सर्व आरोप केल्याने तुमच्या पराभवाचं रूपांतर हे विजयात होणार नाही. म्हणून कशासाठी तुम्ही हे करताय? तुम्हाला तुमची ताकद आता लोकांना कळालेली आहे आणि लोकांनी तुमची जागा दाखवलेली आहे.
आदित्य ठाकरे तर थेट म्हणाले की आता भाजपने अमेरिकेची निवडणूक लढवली पाहिजे.
आदित्य ठाकरेला म्हणा फक्त आता बांद्रा आणि वरळी सांभाळ, त्यापेक्षा वर जा बोलणं हे त्याच्यासाठी योग्य नाही.
मुंबई महापालिका निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढते, तर
काँग्रेस यांच्याबरोबर राहणारच नाही. मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत आलेलो आहे की काँग्रेस ही कधीही उबाठाबरोबर राहणार नाही. एक मजबुरी म्हणून केलेली ती माहिती, त्यांची ती महाआघाडी ती आता कधीच संपलेली आहे आणि म्हणून ह्या येणाऱ्या सर्वच निवडणुका काँग्रेस स्वबळावरच लढेल.
कुठंतरी उद्धव ठाकरे फसले का काँग्रेससोबत जाऊन?
ते फसू नये म्हणून आम्ही त्यांना वारंवार विनंत्या केल्या होत्या, वारंवार सांगितलं होतं, परंतु त्यावेळेला सत्ता ही डोक्यात गेल्यामुळं त्यांनी आमचं ऐकलं नाही. परिणाम त्यांना आता दिसत आहेत.